खरात, श्रीकांत यादव, आनंदा कारेकर या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सगळ्यांना विनंती करते, सगळ्यांनी प्लीज स्टेजवर यावं. गौरव कलुसते, यश सणस, आर्या जोशी आणि यांच्यासोबतच या सिनेमाची धुरा ज्यांनी सांभाळून ठेवलेली आहे ते म्हणजे या सिनेमाचे captain of the ship Ajinkya Phalke. जोरदार टाळ्यांनी त्यांचंही स्वागत करूयात.
वीणा आली नाहीये ना?
आणि सिद्धेश लिंगायत यांना देखील मी स्टेजवर येण्याची विनंती करते. सो हे कलरफुल चेहरे आपल्याला या सिनेमातून पाहायला मिळणार आहेत. टीजर आम्ही पाहिलाय. तुम्हा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. एका खूप गोड अ, सिनेमाचा आपण भाग आहात आणि खूप छान असा सिनेमा अ, प्रेक्षकांसाठी आपण घेऊन येत आहात. सो सुरुवात करते वनिता खरात यांच्यापासून. <laughs> थोडं मी सगळ्यांना विनंती करते की थोडंसं आपण समोर येऊयात. <laughs>
ओके.
येस.
येस.
सुरुवात आपण वनिता खरात यांच्यापासूनच करणार आहोत, कारण हा जो उत्साह आहे जो इथे संचारलेला आहे, आपला पहिल्या चेअरपासून आपला जो आवाज आहे, अ, या सिनेमात मुळात आपली जी भूमिका आहे त्याबद्दल मला जाणून घ्यायचं आहे आणि मुळात असोसिएट कशी झालीस या सिनेमाशी?
अच्छा, नमस्कार तुम्हा सगळ्यांना. अ, खूप भारी वाटलं आता टीजर बघून. पडद्यावरती एवढा रोमांस बघून. यार अजिंक्य, मला का नाही करू दिलास यार रोमांस? <laughs> नेक्स्ट फिल्ममध्ये करूया. या फिल्ममध्ये मी अ, हा जो रोमांस जिथे घडतो जाधव वाड्यात, त्या वाड्याची मी मालकीण असते आणि हे सगळं बघून आमची जी धुसफूस होत असते ती सगळी फिल्ममध्ये पाहायला मिळणार आहे तुम्हाला. आणि असोसिएट कसं झालं हे मला आता आठवत नाही आहे ॲक्च्युली, कारण बराच वेळ गेलाय. पण अ, अ, ही फिल्म येते याचा खूप आनंद होतोय आणि इतकी कलरफुल, सगळ्यांचीच खूप मेहनत आहे, पण ही फिल्म इतकी छान अ, दिसतीये ती योगेश दादामुळे. सो thank you Yogesh कोळीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सो खूप छान वाटतंय. Thank you.
Meera, तू खूप छान दिसतेस आणि आत्ता आम्ही गाण्यातही पाहिलंय, टीजरमध्ये देखील पाहिलंय. सो माहिती होतं की आपल्याला असा एक रोमॅन्स करायला मिळणार आहे या भूमिकेतून?
सर्वप्रथम सगळ्यांना खूप खूप नमस्कार. अ, अजिबात नाही, रोमॅन्स लोकांना माहितीच आहे माझ्याबद्दल, प्रत्येक वेळेस मी विलनचेच काम केलेले आहेत. सो हा माझ्यासाठी खूपच वेगळा अनुभव आहे. या मूवीमध्ये मी श्रीकांत सरांबरोबर रोमॅन्स करतेय आणि अ, <laughs> अजून किती चिडवणार आहेत? <laughs> ठीक आहे. अ, अजिंक्य, तुझे खूप खूप धन्यवाद. या चित्रपटामध्ये मला तू काम करण्याची संधी दिली आहेस, कारण आत्ता मी काही चित्रपट करते, वेबसिरीज करते, पण त्यापेक्षा हा रोल खूपच वेगळा आहे आणि माझी खरंच मनापासून इच्छा आहे की लोकांनी मला या अवतारामध्ये पण पाहावं. सो हे कंप्लीट होतं आहे याच्यामुळे. आणि अजिंक्य आणि आमच्या पूर्ण टीमने खूप खूप मेहनत केलेली आहे, खूप मेहनतीने काम सगळ्यांनी केलेलं आहे. सो एकतीस डिसे एकतीस जानेवारीला सगळ्यांनी प्लीज प्लीज मूवी पहा.
चित्रपटगृहात जाऊन नक्कीच हा सिनेमा.
हो, चित्रपटगृहात जाऊनच.
अ, आनंदा कारेकर, आपल्या भूमिकेबद्दल आपण काय सांगणार?
अ, म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये विविध विषयासाठी मास्तर असतात, म्हणजे गणित, भूगोल, अ, तसे पी टीचे सुद्धा मास्तर असतात. ते सगळे स्पोर्ट्स पण घडवत असतात. शर म्हणजे शर शरीरयष्टी ज्यांची पिळदार असते, अशी मी एक भूमिका <laughs> याच्यात पी टीच्या मास्तरांची, पवार मास्तरांची करतोय. आणि बाकी सगळेजण कलाकार आहेत, तुम्ही टीजर पाहिलेलाच आहात. अ, त्यामुळे म्हणजे ही आता व्या- माझी सुद्धा वेगळी भूमिका तुम्हाला त्यात बघायला मिळेल अशी मी आशा करतो, पिळदार <laughs> शरीरयष्टीची. आणि ज्या अ, सिनेमाबद्दल म्हणजे सांगायचं म्हणजे आता अ, अजिंक्यने ही फिल्म केलेली आहे आणि त्याची पहिली फिल्म असून सुद्धा ही खूप गोड आणि छान फिल्म झालेली आहे. म्हणजे आता तुम्हाला टीजर बघितल्यानंतर कळेलच, बाकी इतर सगळ्यांनी बोलून झालेलंच आहे, आता तेच काय परत बोलायचं. आणि खूप छान फिल्म आहे, एकतीस जानेवारीला रिलीज होते. तुम्ही थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म आवर्जून बघा, तुम्हाला त्यातलं वेगळे पण बघायला मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांना आपल्या यंग जनरेशनला आपल्याला दहा दहा पंधरा पंधरा वर्ष मागे जाऊन, अ, जसं आपले संगीतकार आहेत त्यांनी सांगितलं ही मगाची त्यांची घटना की म्हणजे, अ, पाठलाग करायचा, सगळ्यांना सगळ्या गोष्टी आठवतील अ, असं मला वाटतं. म्हणून निदान त्यासाठी तरी ही फिल्म बघा, <laughs> जुन्या गोष्टी आठवण्यासाठी.
नक्कीच. आणि अ, आपली भूमिका ज्याबद्दल आपण सांगितलंय ती बघायला पण आम्हाला सगळ्यांना आवडेलच. अ, पिळदार पीटीचे शिक्षक आहात आपण, <laughs> तर अ, खूप खूप शुभेच्छा या भूमिकेसाठी, या सिनेमासाठी देखील. श्रीकांत सर, आत्ताच आम्ही आपला एक कम्प्लीट वेगळा अवतार या सिनेमामार्फत, या गाण्यातून, या टीझरमधून पाहिलाय. सो तुमच्यासाठी हे किती चॅलेंजिंग होतं?
<laughs> माझ्यासाठी नाचणं हे जरा अवघडच होतं, पण नाचून <laughs> नाही, प्रेमात काही करावं लागतं, तर ते त्यातलं ती प्रेमाची गोष्ट आहे ही सगळी इलू इलू ही. तर आणि वेगवेगळ्या स्तरावरच्या प्रेमांची गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही जर चित्रपटांचा इतिहास काढून बघितला, म्हणजे आत्ताचं जाऊ दे, आत्ताची हल्लीची पिढी म्हणजे काय ब्रेकअप आणि जेवलीस का याच्यामध्ये अडकलेले आहेत, पण <laughs> पण त्याच्या थोडंसं मागे जाऊन की नाईन्टीजमध्ये काय घडत होतं, तर हे नेमक्या दृष्टीने हा चित्रपट बनवलाय. वेगवेगळ्या ह्याच्यामधल्या, म्हणजे मला वाटतं की हा इथं बसलेल्यांपैकी शंभर टक्के लोकांचा हा अनुभव आहे. प्रत्येकाचंच कुठे ना कुठेतरी काहीतरी क्रश असतो, कोणतरी आवडत असते किंवा आवडत असतो किंवा काय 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 बऱ्याच गोष्टी, तर त्या घेऊन आपण जगत असतो. आपल्याला पुढे भेटेल की नाही माहित नाही. मला आता आम्ही आमच्या वेळेस माधुरी दीक्षित आणि ह्या सगळ्या हिरोईन्सबद्दल क्रश होता. माहिती नसतं की आपल्याला पुढे ह्यांच्याबरोबर काम करायला मिळेल की नाही किंवा भेटेल की नाही इथपासून, तर तसं काही होऊन जातं. पण काही अप्रोचेबल असतात, पण कधी कधी खूप गोष्टी न बोलल्यामुळे राहून जातात. तर त्या या चित्रपटांमध्ये नेमक्या टिपलेल्या आहेत अजिंक्यने. आणि अजिंक्यचा जर पहिला चित्रपट जरी असला तरी त्याचा चित्रपटाचा अभ्यास खूप आहे. त्याच्या त्याच्याकडे जाऊन त्याच्याच होम थिएटरवरती मी बरेच चित्रपट बघितलेले आहेत की त्याचा अभ्यास म्हणून असं म्हणून. आणि त्याच्या प्रत्येक फ्रेमबद्दल किंवा एकूणच त्या चित्रपटाच्या नॅरेशनबद्दल तर त्याने नेमक्या गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचवल्या की मला काय हवं आहे, कुठला काय दाखवायचं आहे आणि त्याच्यातल्या नेमक्या तुम्ही काय प्रक्षेपित करायला पाहिजे. आणि योगेश सर तर म्हणजे जादूगार आहेत, ते त्यांच्या डोळ्यातनं आम्ही दिसणार आहोत. त्यांनी आम्हाला खूप छान छान फ्रेम्स तुम्हाला त्याच्यावरूनच मी वेडा झालो की अरे मी एवढा भारी दिसतोय <laughs> असं म्हणून, किंवा मी हे हा मी आहे असं इथपर्यंत फरक पडावा. कारण आणि गाणी तर काय सांगायचं, म्हणजे ते गुलाबी गुलाबी ते तेव्हा नाचताना काही खूप काही वाटलं नव्हतं, कारण तेव्हा स म्हणजे हे होतं ना की अरे बापरे ही स्टेप चुकली तर वगैरे, आणि सगळं स्लोमो आणि फोर्टी एट फ्रेम्स आणि आणि काय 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 ह्याच्यामध्ये अडकणं होतं. पण मीरासारखी सहकलाकार, वीणासारखी सहकलाकार असलं की ते वीणाच्या वीणा वीणाच्या तालावर नाचले आणि मीराने तालावर नाचवले, <laughs> तर अशा सहकलाकारांबरोबर काम करायला खूप नक्कीच मजा येते. आणि पुन्हा चित्रपट ही काही कोणा म्हणजे एकट्याचं हे नाही आहे, हे समूह कलाकृती आहे. जो तो आपलं आपलं दान टाकत राहतो आणि सगळ्यांचं दान जेव्हा पडतं त्यावेळेस चित्रपट हिट होतो. तर त्यामुळे मला असं वाटतं की हा आमचा इलू इलू नावाचा चित्रपट एकतीस जानेवारीला पंच म्हणजे दोन हजार पंचवीस मधला हिट चित्रपट असेल, त्यामुळे नक्की बघा.
नक्कीच.